नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सांगाल?
भागवत बाबुराव गायकवाड, राहणार पानोली, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तुमच्याकडे गाई किती आहेत?
4.
कुठल्या? होल्स्टीन, जर्सी गाई आहेत 4.
जर्सी. हं,
आपल्या गावामध्ये कमिन्स इंडिया फाउंडेशन आणि थंब क्रिएटिव्ह या दोन्ही संस्थांनी मिळून गाई गुरं बाकीची जी आहेत म्हणजे म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांचं संगोपन कसं करायचं, गोठ्यामध्ये नियोजन कसं करायचं, वेगळे वेगळे जे आजार येऊ शकतात किंवा येतात त्या संदर्भामध्ये गायींना निगा कशी राखायची, नंतर गायींची म्हशींची प्रोडक्टिव्हिटी कशी वाढेल, म्हणजे दूध वाढण्यासाठी काय काय करायला लागतं, गोठ्यांवरती स्वच्छता कशी ठेवायची, ती स्वच्छता ठेवल्यामुळे काय काय चांगला फरक पडतो, या सगळ्या गोष्टींबद्दल प्रशिक्षण नियोजन केलेलं होतं.
हं, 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 हं.
त्या प्रशिक्षणात तुम्ही सहभागी झाला होतात का?
होतो होतो, सहभागी होतो.
केला होता. त्याच्यानंतर डॉक्टर योगी हे जे थंब क्रिएटिव्हकडनं काम करतायत त्यांची व्हिजिट वेगळ्या वेगळ्या गोठ्यांना ठेवली होती, तर तुमच्या गोठ्यांना व्हिजिट दिलेली होती का?
हो, दिली होती.
हां, किती वेळेला डॉक्टर येऊन गेले साधारण?
दोन वेळेस.
2 वेळेला येऊन गेले.
हो.
पहिल्या व्हिजिटमध्ये तुम्हाला त्यांना जे काही निदर्शनास आलं त्याच्याबद्दल त्यांनी काय सांगितलं?
हं. कारण आमच्या एका गाईला हे मस्टडी झाला होता. डॉक्टरला दाखवलं होतं, 500-600 रुपये खर्च झाला होता. पण त्यांनी कोरफड आणि हळद लावायला सांगितल्यामुळे ते लवकर बरं झालं. त्यात चांगलं
अच्छा, किती दिवस ही कोरफड आणि हळदीचा प्रयोग तुम्ही केला गाईवर?
8 दिवस.
8 दिवस. आणि 8 दिवसामध्ये तुम्हाला चांगला व्यवस्थितच झालं एकदम.
क्लिअर झालं, रिझल्ट आला. हो, व्यवस्थित झालं.
याचा खर्च किती आला?
याचा खर्च काय 50-50 एक रुपये आला.
बरं. घरामध्ये कोरफड होती का बाहेरनं विकत घेतली?
नाही नाही, गरम दुसऱ्या तिथून आणली होती, पण फुकटच भेटली होती.
फुकटच भेटली होती. आणि हळद घरातलीच होती.
हां, हळद काय घरातलीच.
म्हणजे तसं बघायला गेलं तर खर्च हा काही झाला नव्हता.
हां, काय नाहीच. हां हां
आपण जर ढोबळमानाने किंमत धरली तर 50 एक रुपये खर्च झाला असेल.
हां
पण हा 500-600 रुपये तुम्ही आधी खर्च केला होता, आता मात्र फ्री ऑफ कॉस्ट थोडक्यात तुमचं त्या गाईला जे काय उपचार केला त्यामुळे रिझल्ट मिळाला.
हां, चांगला रिझल्ट मिळाला. हां, चांगला मिळाला.
जर हा उपचार केला नसता वेळेत तर तुमचा काय तोटा झाला असता, कसं?
ते सडचं दूध कमी आलं असतं, इतरांतलं जर 2-2 लिटर याचं 1च लिटर येत होतं, पण ते उपचार केल्यामुळे चारही सडात सारखे यायला लागले.
अच्छा, सारखं यायला लागलं.
हां,
साधारणपणे महिन्याभरामध्ये किती लिटरचं नुकसान झालं असतं?
महिन्याभरात साधारण 2 लिटर जरी म्हणलं तरी 60 लिटरचं नुकसान.
60 ते 70 लिटरचं तुमचं नुकसान झालं असतं.
हो,
परत दुसऱ्या डॉक्टरला बोलवा, इतर काही गोष्टी करा.
अजून 2-1 हजार रुपये खर्च झाला असता.
आणि आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे कायमचं ज्ञान मिळालं की आता असं काही झालं तर ही गोष्टीचा उपचार केला की काम होऊन जातं, याचा आता तुम्हाला विश्वास निर्माण झालेला आहे.
ओके, हां हां, घरगुती उपचार. हो.
दुसरं अजून तुम्हाला
दुसरा एक फायदा सांगितला त्यांनी की गायांची नख्या वाढलेल्या तुमच्या, त्या काढा, व्यवस्थित साफ करा, तर ते जर साफ केलं तर दूध वाढत नक्कीच. आम्ही ते साफ करून घेतलं, दूध आणला ते नगरवरून माणूस, ते नख्या तोडून घेतल्या, चांगलं गाया पण व्यवस्थित चालायला लागल्या आणि दूध पण 1-1.5 लिटर वाढलं.
बर. बर, प्रत्येक गाईचं दूध 1-2 लिटरपर्यंत वाढलं आणि ते आता कंटिन्यू तुम्ही हे सगळं करताय.
दोन वाढलं. हो.
आता
का हा 6 महिन्यापूर्वी केलं होतं, आता परत करून घेऊ.
परत करण्याची वेळ आलेली आहे.
हां हां.
तर तुम्ही हे जे उपचार सांगितलेले आहेत, ह्या जे काही गोठ्याचं नियोजन सांगितलं की कशा पद्धतीने करायला पाहिजे, हे तसंच तुम्ही सलग करत राहा, जेणेकरून तुम्हाला हा फायदा कंटिन्युअस होत राहील.
हां हां. हो हो. होय. हां हां.
त्याच्यानंतर माझ्या मते प्रत्येकांना डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की गाईच्या पोटामध्ये कालांतराने जंत निर्माण होतात, कारण गाय खाताना काही ना काहीतरी तिच्या पोटात जातं, त्या घाणीमुळे जंत निर्माण होतात.
हां हां. हां हां.
तर त्या जंतावरचं काही औषध तुम्हाला सांगितलं होतं किंवा काय कसं, त्याच्याबद्दल तुम्ही उपचार घरगुती केलेले आहेत का?
त्यांनी त्यांनी सांगितले तांबडे सुपारी कुटून एक गायला चारायला. आम्ही चारले होते तसं.
चारलेले होते. मग ते पण दर 6 महिन्यांनी एकदा करायचं आहे, तर ते केल्यानंतर परत सांगा.
हां हां. Okay okay.
आणि हे सगळ्या शेतकऱ्यांना म्हणजे आजूबाजूचे जेवढ्या गाईचे गोठे जिथे असले आहेत लोकांचे, एखादी 4-5 गाई जरी असल्या, 2-3 गाई जरी असल्या तरी प्रत्येकाला या प्रोग्राममध्ये आपल्याला सहभागी करून घ्यायचं आहे.
हां हां हां. सहभागी.
तर तुम्ही प्रत्येकाला मेसेज द्या आणि आमच्या संस्थांना कॉन्टॅक्ट करायला सांगा, जेणेकरून प्रशिक्षणामध्ये त्यांना येता येईल, प्रशिक्षणामध्ये त्यांनी येऊ देत आणि ह्याचे सगळे उपचार जे आहेत ते स्वतःच्या घरामध्ये गोठ्यावरती अवलंबित करावेत त्यांनी.
हां हां. हो.
धन्यवाद.
धन्यवाद.